सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. दोस्त हो, उद्या आझाद मैदानावर मातंग समाजाचा लाखोचा जनसागर उद्या आझाद मैदानावर उमटणार आहे. सर्व पक्ष, संघटना, विचार बाजूला ठेवून महाराष्ट्रातील मातंग समाज उद्या आझाद मैदानावर एकवटणार आहे. खरं तर एवढ्या मोठ्या आंदोलनाची प्रिंट मीडियातून चर्चा होत नाही किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियातून चर्चा होत नाही. कदाचित हे आंदोलन जर अन्य समुदायाचं असतं मातंगाव्यतिरिक्त, तर वेगवेगळ्या TV चॅनलवरून चर्चा झाली असती, डिबेट झाली असती. कशासाठी लोक येत आहेत, काय यांचं म्हणणं आहे, हे तास न तास त्या ठिकाणी दाखवलं असतं. परंतु कुठल्याही चॅनलवरून आमची साधी नोंदसुद्धा घेतल्या जात नाही की असं असं 20 मेला मातंग समाज आझाद मैदानावर येतो जनाक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आणि त्यांचं हे हे म्हणणं आहे. कुठलंच चॅनलवाले चर्चा करत नाही. अशा प्रसंगी आपण स्वतः मीडिया बनून आपल्या प्रश्नांची चर्चा घडवून आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून दोस्त हो, उद्या आपण लाखोच्या संख्येनं आझाद मैदानावर जात आहोत आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या मंचकावरून काय चर्चा अपेक्षित आहे याची सुद्धा चर्चा आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. अन्यथा आपण लाखोच्या संख्येनं आझाद मैदानावर जाऊ आणि त्या ठिकाणी जर मातंग समाजाचा नुसता इतिहास, भूगोल आणि आमचं वेदना हे जर मांडत बसलो तर मला वाटतं की शासनाकडं जी गोष्ट मागायला आलो ती बाजूला पडेल आणि आमच्या दैन्य दारिद्र्यावरची या ठिकाणी चर्चा होईल. असं न होता या उद्याच्या मंचकावरून खरं तर हे जन आक्रोश आंदोलन असलं तरीसुद्धा हे मातंग समाजाचं महाअधिवेशन मानलं पाहिजे आणि हे महाअधिवेशनामध्ये आपण जी चर्चा करणार आहोत ती अत्यंत जबाबदारीनं झाली पाहिजे. ही चर्चा इतकी जबाबदार असली पाहिजे की त्या ठिकाणी आपल्यासोबतच इतर जातीची माणसंसुद्धा पाहायला आल्याच्या नंतर त्यांनासुद्धा खरोखरच वाटलं पाहिजे की मातंग समाज हे कुठल्याही राजकीय भूलथापांना बळी पडून किंवा राजकारण करण्यासाठी आलेला नाही, तर मातंग समाज हा खरोखर सामाजिक न्यायाचा लढा लढतो आहे आणि त्यांच्यासोबत आपण असलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे, असं प्रत्येक समुदायाला, प्रत्येक नागरिकाला, सिव्हिल सोसायटीमधल्या माणसांना हे वाटलं पाहिजे की खरोखरच मातंग समाजाच्या बाजूनं आपण उभं टाकलं पाहिजे, आपण लढलं पाहिजे. इतकी जबाबदार चर्चा उद्याच्या मंचकावरून होणं अपेक्षित आहे. मग उद्याच्या मंचकावरून आपण काय चर्चा करणार आहोत या संदर्भात सुद्धा दोस्त आपण चिंतन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून उद्या काही ठराविक मंडळी या मंचकावरून बोलतील, परंतु लाखो लाखो समाज हा मंचकाच्या खाली असणार झाला, परंतु खाली बसलेल्या लोकांच्या, जनतेच्या मनामधले काय प्रश्न आहेत हे प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी या मान्यवरापर्यंत गेले पाहिजेत, सरकारपर्यंत गेले पाहिजेत. म्हणून दोस्तो आज ही आपण N3 news नेटवर्कच्या माध्यमातून काही मुद्दे आपण पुढे आणत आहोत, त्या अनुषंगानं या ठिकाणी हे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न सुरू आहे. उद्या आपल्या या आंदोलनामध्ये, महाअधिवेशनामध्ये पहिला ठराव आपण असा घेतला पाहिजे की जो ठराव या महाराष्ट्राच्या भूमिपुत्राच्या अभिनंदनाचा तो ठराव असला पाहिजे. त्या भूमिपुत्राचं नाव आहे न्यायमूर्ती BR Gavai साहेब. 1 ऑगस्ट 2024चा सुप्रीम कोर्टाचा जो काही आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात निर्णय आलेला आहे दोस्त हो, त्या निर्णयाच्या बाजूनं ज्यांनी आपली प्रचंड विद्वत्ता, ज्ञान, ताकद वापरून तो निकाल आपल्या बाजूला लावलेला आहे, त्या न्यायमूर्ती BR Gavai साहेब यांची सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झालेली आहे, निवड झालेली आहे. आणि म्हणून त्यांच्या अभिनंदनाचा ठराव उद्याच्या अधिवेशनामध्ये घेतला पाहिजे आणि त्याच अधिवेशनामध्ये आपण निषेधसुद्धा केला पाहिजे की संवैधानिक सर्वोच्च पदावर असलेल्या या आमच्या महाराष्ट्राच्या भूमिपुत्राचा प्रोटोकॉल या महाराष्ट्राच्या यंत्रणेनं केलेला नाही, त्या यंत्रणेच्या निषेधाचा ठरावसुद्धा उद्याच्या ह्या अधिवेशनामध्ये आपण सर्वप्रथम घेतला पाहिजे, अशी लोकांच्या मनामध्ये भावना आहे आणि ती भावना आपण उद्या मंचकावरून व्यक्त केली पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे जे सरकारकडे जाणं अत्यंत गरजेचं आहे की न्यायमूर्ती अनंत बद्दर समिती आपण 15 ऑक्टोबर 2024 रोजी नेमलेली आहे, त्याबद्दल सरकारला आपण धन्यवाद दिले पाहिजेत. त्याच्या बदल्यामध्ये सरकारला आपण महायुतीला मतदान केलेलं आहे.
अनंत बद्दर समिती नेमली. ऑक्टोबरमध्ये नेमलेल्या समितीला 3 महिन्याचा कालावधी दिला होता. 3 महिन्यामध्ये समितीचं काही काम होऊ शकलं नाही. त्यानंतर समितीनं मुदतवाढ घेतलेली आहे आणि मुदतवाढ घेतल्याच्या नंतर समितीला आता 8 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. आम्ही काही मान्यवरांनी, काही कार्यकर्त्यांनी जाऊन न्यायमूर्ती अनंत बद्दर यांची भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांना आम्ही काही गोष्टीच्या अनुषंगाने चर्चा केली. त्यावेळेस ते इतके गोंधळलेले आहेत की काम करण्याच्या अनुषंगाने त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीच्या काही गाईडलाईन्स नाहीत आणि म्हणून नेमकं काय काम करायचं आणि काय तर ते मला विचारण्याची तुम्ही जाऊन सरकारला विचारा, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी आमच्याकडं स्पष्ट केलेली आहे. आणि म्हणून उद्याच्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण हा मुद्दासुद्धा उचलून धरणं गरजेचं आहे की न्यायमूर्ती अनंत बद्दर समिती जर गोंधळलेली असेल, जर कन्फ्यूज असेल, तर त्या कन्फ्यूज असण्याची कारणं काय आहेत हे सुद्धा सरकारच्या कानावर गेली पाहिजेत, अशी चर्चा उद्याच्या या अधिवेशनाच्या माध्यमातून झाली पाहिजे. दोस्तो, आणखी एक जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर उद्या बिनधास्तपणे चर्चा होणं अत्यंत गरजेचं वाटतं. ती चर्चा अशी झाली पाहिजे की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा विषय असेल किंवा आरटीचा असेल किंवा अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या निधीचा असेल, हे सर्व सर्व विषय हे सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीत येतात. आणि आता सामाजिक न्याय विभागाचे जे मंत्री आहेत ते नामदार संजय शिरसाट आहेत आणि प्रधान सचिव जे आहेत डॉक्टर हर्षदीप कांबळे. ह्या दोन्हीही मान्यवरांना ह्या आमच्या तिन्ही मुद्द्याच्या अनुषंगानं काहीही देणं घेणं नाही, आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. आणि जर सामाजिक न्याय विभागच जर मांगांच्या विरोधामध्ये असेल तर तुम्ही किती जरी मोठा संघर्ष केला तरी सुद्धा तुमच्या पदरामध्ये हे काहीही पडू देणार नाहीत. आणि मुद्द्याच्या अधिवेशनामध्ये आपण ही मागणी लावून धरूयात की आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये तुमच्या एकूण मंत्र्यामध्ये एक सुद्धा मांगाचा मंत्री नाही. म्हणजे मांगांचं लाखो लाखो मतदान 288 मतदारसंघामध्ये आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे, परंतु आमचा एक माणूससुद्धा या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये त्याला स्थान मिळालेलं नाही. म्हणून तुमच्याच पक्षाचे जे कोणी आमदार असतील त्यांना या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये सामाजिक न्याय विभागात काम करण्याची संधी दिली पाहिजे आणि त्यांच्याकडं हा स्वतंत्र विभाग म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली पाहिजे. यासाठी उद्याच्या अधिवेशनात आपण जोरकस मागणी करूयात की मातंग समाजाला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं पाहिजे. आणि जर मंत्रिमंडळामध्ये जर स्थान मिळालं आणि जर अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण, RT, Annabhau Sathe महामंडळ हे सगळे सगळे जे विषय आहेत ते जर हाताळण्यासाठी त्या ठिकाणी मांगांची भावना जपणारा, मातंग अस्मिता जपणारा किंवा मांगांच्या वेदना समजून घेणारा जर माणूस नाही गेला तर तुमच्या अनेक पिढ्या नष्ट होतील, परंतु तुम्हाला न्याय मिळणार नाही. म्हणून उद्याच्या अधिवेशनामध्ये सरकारला आपण आम्हाला मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलंच पाहिजे आणि स्थान देऊनच नव्हे तर हे सर्व जे काय आमचे काम आहेत त्या कामाची जबाबदारी आमच्या मंत्र्यावर आपण दिली पाहिजे, अशी मागणी केली पाहिजे. आणि म्हणून दोस्तो, असे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उद्या चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. उद्या ही सुद्धा आपण मागणी केली पाहिजे की महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये जे 2011ला मार्कंडेय काटजू सरन्यायाधीश असताना जे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला आहे की कुठलीही गायरान जमीन ही अतिक्रमणधारक गायरानधारकाच्या नावे होत नाही, असं सुप्रीम कोर्टाचा 2011चं जजमेंट आहे. आणि त्या जजमेंटनुसार गेल्या 30, 40, 50 वर्षापासून आमच्या ताब्यात असलेली गायरान आमच्या नावे होत नाही. म्हणून आपण राज्य सरकारकडं असा आग्रह धरला पाहिजे की 2011च्या जे सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्या निर्णयासंदर्भात पुनर्विचार करण्यात यावा, अशा पद्धतीची पुनर्विलोकन याचिका आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण दाखल केली पाहिजे. आणि महाराष्ट्रातील हजारो लाखो हे जे काही भूमिहीन आहेत त्याच्यामध्ये बौद्ध आहेत, मातंग आहेत, कैकाडी आहेत, वडार आहेत, हे सर्व जे काही 18 पगड जातीच्या लोकांनी जे गायरान धरलेलं आहे त्यांना या ठिकाणी न्याय देण्याचं कामसुद्धा या मंचकावरून होणं अपेक्षित आहे दोस्तो. आणखी एक मुद्दा या मंचकावरून आपण मांडला पाहिजे की अण्णाभाऊ साठे महामंडळासाठी जे काही निधी येणार आहे त्या निधीची फाईल वित्त विभागामध्ये म्हणजे फायनान्समध्ये अडकून पडलेली आहे, त्यावर स्वाक्षरी होत नाही. म्हणजे सर्व विभागाचा निधी वितरित केला जातो, परंतु अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या फाईलीवर स्वाक्षरी का होत नाही, त्याची कारणं काय आहेत, ह्याला दोषी सामाजिक न्याय विभाग आहे का वित्त विभाग आहे, याची सुद्धा चर्चा या उद्याच्या मंचकावरून झाली पाहिजे. आणि उद्याच्या मंचकावरून या चर्चेबरोबरच आपण सरकारला तातडीनं 1000 कोटी रुपये तातडीनं अण्णाभाऊ साठे महामंडळाला वितरित करावेत अशी सुद्धा जोरकसपणे आपण मागणी करूयात. आणि ह्या मागणीबरोबरच आम्ही असा सुद्धा शासनाकडे आम्ही आग्रह धरू की तुम्ही निधी द्याल, परंतु निधी घेण्यासाठी जर आमचे माणसं जर तुम्ही अपात्र ठरवले, म्हणजे अपात्र म्हणजे कसे की अलीकडे दोस्तो कर्ज प्रकरण मंजूर व्हायले, पुन्हा लाख रुपये, 2 लाख रुपये, 3 लाख रुपये, 4 लाख, 5 लाखापर्यंत कर्ज मंजूर व्हायले, परंतु ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटीमुळं या ठिकाणी त्या संबंधित अर्जदाराला न्याय देता येत नाही, त्याला या ठिकाणी लाभ मिळत नाही, कारण त्याला कुणीही जामीन देत नाही, त्याच्या घरामध्ये कुणी सरकारी जामीनदार, सरकारी नोकरदार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी आपण चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे दोस्तो. आणि म्हणून उद्याचं जे काही जे अधिवेशन आहे आपलं, उद्याचं जे आंदोलन आहे ते आंदोलन म्हणजे खऱ्या अर्थानं मातंगांना न्याय देण्याची ही संधी आलेली आहे. आणि म्हणून अशा अनेक प्रश्नांची चर्चा त्या मंचकावर होणं गरजेचं आहे. अन्यथा जर उद्या जर आपण लोकांना न्याय नाही देऊ शकलो तर आमच्यासोबत राजकारण केलं, आमच्या डोक्यावर पाय ठेवून, आमच्या छातीवर पाय ठेवून या लोकांनी स्वतःचे फायदे करून घेतलेत असा ब्लेम आपल्यावर येईल. म्हणून असे काही मुद्दे, काही मागण्या आपण जोरकसपणे आपण सरकारकडे करूयात. त्यामध्ये जे काय क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाच्या ज्या शिफारशीच्या अनुषंगाने जे काही विषय आहे तो सुद्धा आपण सरकारच्या समोर मांडला पाहिजे आणि सरकारला सांगितलं पाहिजे की जो काही सामाजिक न्याय विभागानं क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या शिफारशीच्या संदर्भामध्ये जो शासन निर्णय पारित केलेला आहे तो शासन निर्णय म्हणजे केवळ शोभेची वस्तू आहे का? तो शासन निर्णय फक्त फाईलमध्ये ठेवण्यासाठी आहे का? तर मातंग समाजामध्ये अशा कितीतरी स्वयंसेवी संस्था आहेत की त्यांना तुम्ही शाळा द्या, महाविद्यालय द्या, वसतिगृह द्या, ते अनुदानित वसतिगृह द्या, अनुदानित शाळा द्या आणि त्या निर्णयाची आम्ही अंमलबजावणी केली आहे असा तुम्ही सरकार लोकांना विश्वास द्या, अशी सुद्धा आपण मागणी उद्याच्या या आंदोलनाच्या माध्यमातून केली पाहिजे दोस्तो. म्हणून उद्या जास्त राजकीय टीका टिप्पणी किंवा एकमेकाचे हेवे दावे वगैरे अशा पद्धतीचे कुठलीही गोष्टीवर चर्चा न होता या ठिकाणी आपण केवळ आपल्या समाजाच्या प्रश्नांच्या अनुषंगानं ही चर्चा केली पाहिजे. आणि या चर्चेमध्येच आणखी एक जो मुद्दा आपण मांडला पाहिजे की मातंग समाज हजारो लाखोच्या संख्येनं आझाद मैदानावर गेला आणि त्यांनी केवळ त्यांचीच बाजू मांडली असं न दिसता त्या ठिकाणी आपण दलितांच्या बजेटच्या अनुषंगानं सुद्धा आपण त्या मंचकावरून आपण चर्चा केली पाहिजे. आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि तेलंगणामध्ये असा एक कायदा आहे दलित बजेटच्या अनुषंगानं की दरवर्षी जे 25-30 हजार कोटी रुपये शेड्यूल कास्टसाठी या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये तरतूद होते, परंतु झालेली तरतूद ती जो निधी आहे तो दलितांना मिळत नाही, तर त्याचा निम्म्याच्या वर निधी इतर योजनाकडे वळवल्या जातो. आणि हे रोखण्यासाठी आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि तेलंगणामध्ये त्यांनी एक कायदा केलेला आहे की शेड्यूल कास्टच्या सामाजिक न्याय विभागाच्या बजेटमधून 1 रुपया जरी इतरत्र वळविला तर तो क्राईम ठरतो, गुन्हा ठरतो आणि त्या संबंधित खात्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करता येतो. अशा पद्धतीचा तो कायदा आहे. तो कायदा महाराष्ट्र सरकारने करावा अशी मागणीसुद्धा उद्याच्या या आपल्या जन आक्रोश महामोर्चाच्या माध्यमातून आपण केली पाहिजे. आणि जेणेकरून सर्व जातीसाठी हा मातंग समाज लढतो आहे आणि आरक्षण वर्गीकरणाच्या माध्यमातून मातंग समाजाची ही जी लढाई आहे, ते ही लढाई एकट्या जातीपुरती नसून खऱ्या अर्थानं सामाजिक न्यायाची लढाई आहे. जे स्वप्न फुले शाहू आंबेडकर, लहू अण्णाभाऊंनी पाहितलेलं आहे, त्या सामाजिक न्यायाच्या परिपूर्तीसाठी मातंग समाज आझाद मैदानावर आलेला आहे. ही ओळख दोस्तो आपण निर्माण करूयात. जय लहुजी. उद्या आझाद मैदानावर भेटूत 20 मे 2025. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.
एक बातमी, नेक बातमी. N3 News Network. Like करा.